छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून सैनिक समाज पार्टीचं नव्हे, आम समाजातील नागरिकांचं, महाराष्ट्रातील तमाम 90% नागरिकांचं या महायुती आणि महाआघाडीच्या नेत्यांना चॅलेंज आहे. म्हणून छत्रपतीच्या नावाने ही घोषणा, शिवगर्जना करण्यात येत आहे की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचा जे की जाहीर भाषणात म्हणतात, आमचा नेता खंबीर आहे, आम्ही ठोकून काढू, आम्ही आरक्षण घेऊ, आम्ही असं करू, तसं करू, या वृथा वल्गनाला सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनामुळे आम समाजातील 90% जनता म्हणते की तुम्ही या वल्गना करणारा बालिश बहु बायकात बडबडला, तुमच्या वल्गनाला काही एक अर्थ नाही. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने जे जनता जागृत केली आहे, त्यामुळे तुमचे जे महायुती आणि महाआघाडीची संख्या असेल 10% नेते आणि कार्यकर्ते, दावणीला बांधलेले कार्यकर्ते सगळे मिळून तुम्ही फक्त 10% आहात. किती? 10%. आणि आम जनता ही 90% आहे. आम जनता ही 90% आहे. म्हणून आम जनतेनेच, या 90% जनतेनेच आपला स्वतःचा पक्ष जनतेसाठी, जनतेने जनतेचा पक्ष काढला आहे. त्याचं नाव आहे सैनिक समाज पार्टी. सैनिक समाज पार्टीचा उमेदवार सिटीजन सोल्जर, आमच्याकडे कार्यकर्ता शब्द नव्हे, सिटीजन सोल्जर. प्रत्येक नागरिक हा सिटीजन सोल्जर आहे, प्रत्येक मतदाता हा सिटीजन सोल्जर आहे. ते धैर्यवान आहेत, हिंमतबाज आहेत आणि ते यांच्यासारखं ठोशास ठोसा नाही, ठोशास ठोसा नाही. फक्त there is a every action there is equal and opposite reaction, अशा प्रकारची ही आमची रणनीती आहे. तुमच्या या ठोकेबाज आणि धमक्यावजा स्टेटमेंटला उत्तर देण्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या सज्जन नागरिकांनी, आम जनतेतील 90% नागरिकांनी ठाम निश्चय केला आहे की ही दहशतवाद मिटवायचा आहे. दहशतवादाला राजकारणात येऊ द्यायचं नाही, राजकारणात यांना शिरकाव करू द्यायचा नाही. कारण आम्ही जरी ठोशास ठोसा न देणारे असलो तरी पण आमच्या हातात प्रभावी, तीक्ष्ण, धारदार आणि असं हत्यार आहे, ते म्हणजे मतदान.
त्यामुळे आम समाजातील नागरिकांनी मतदानावर जास्त भर दिला आहे आणि तेही आम्ही 90% जनता ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याची वंशज आहोत. त्यामुळे आम्ही गनिमी कावा केलेला आहे आणि 90% जनता ही संघटित झाली आहे आणि त्यांनीच या सैनिक समाज पार्टीचा एक संघटन तयार केलं आहे. माननीय अण्णा हजारे यांनी सांगितलं होतं की हे संघटन महत्त्वाचं आहे, म्हणून 90% लोक महाराष्ट्रातील जनतेपैकी 90% जनता ही सैनिक समाज पार्टीला मतदान करणार आहे. नव्हे, ही त्यांचीच पार्टी आहे, ही कोणत्याही नेत्याची लुंग्या चुंग्याची पार्टी नाही. एक स्टेटमेंट मी आत्ता वाचली की कोणत्या तरी त्या वल्गना करणारे होते की आमदारकी लढवणं काही लुंग्या सुंग्याचं काम नाही, परंतु याला टक्कर दिलेली आहे सैनिक समाज पार्टीने. सैनिक समाज पार्टीने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 6 उमेदवार उभे करून यांच्या नाकावर टिच्चून उमेदवार करून निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे आता या सैनिक समाज पार्टीच्या 90% जनतेने घेतलेल्या निर्णयावर हे महायुती आणि महाआघाडीचे सगळे मिळून 10% यांचा सफाया करायचं ठरवलेलं आहे. म्हणून आम समाजाच्या पार्टीने, आम समाजाने स्थापन केलेल्या सैनिक समाज पार्टीने या महाराष्ट्रामध्ये सरकार आणण्याचं निश्चित केलं आहे आणि महाराष्ट्रातील विधानसभेच्या 288 जागापैकी 200 प्लस जागा जिंकून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 200 आमदारांना विधानसभेत पाठवून सैनिक समाज पार्टीचे नव्हे तर आम समाजाचे खास सरकार आणायचे आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करून हे या महायुती आणि महाआघाडीच्या लोकांना चॅलेंज देण्यात येत आहे. कारण आमची संख्या खूप आहे, 90% जनता आहे, 90% मतदार आहे. त्यामुळे तुमच्या दादागिरीला भीक न घालता सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार म्हणजे येणारच. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत वर्ष की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.